मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, आजचा व्हिडिओ आपला असणार आहे तलाठी भरतीच्या संदर्भात. जसं की तुम्ही पोस्टरमध्ये पाहिलेलंच आहे, talathi bharti दोन हजार पंचवीस आणि नवीन जाहिरात किंवा रिक्त जागा किती आहेत याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कारण की बऱ्याच दिवसांपासून तलाठी भरतीची वाट या ठिकाणी विद्यार्थी पाहत होते, पण आता नेमक्या जागा समोर आलेल्या आहेत. तर रिक्त जागा किती आहेत, भरलेल्या जागा किती आहेत आणि जर परीक्षा झाली तर कोणती कंपनी परीक्षा कंडक्ट करू शकते, पेपर पॅटर्न काय असू शकतो आणि त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण एकूण जागा पाहू शकतो. शासनाने दोन हजार बावीस मध्येच पंच्याहत्तर जागा भरल्या जातील अशी माहिती आपल्याला दिली होती आणि त्यानुसार जागा काही भरल्याही गेलेल्या आहेत, पण बऱ्याच डिपार्टमेंटच्या अजून जागा रिक्त आहेत. त्यामुळे आता पुन्हा नव्याने सरकारने कार्यक्रम हा सुरू केलेला आहे आणि लवकरच आगामी काळातील जाहिराती आपल्याला दिसू शकतात. जसे की यापूर्वी जे पदं भरले गेले होते, तलाठीच्या चार हजार सहाशे चौवेचाळीस जागा भरल्या गेलेल्या होत्या. नगर परिषदेत देखील सतराशे जागा आल्या होत्या. जिल्हा परिषदमध्ये एकोणावीस हजार चारशे साठ जागा आलेल्या होत्या. ह्या सर्व जागा अगोदर भरलेल्या आहेत, याबद्दल आता आपल्याला माहिती घेण्याची आवश्यकता नाही. ह्या सर्व भरती कंप्लीट झालेल्या आहेत, पण जागा अजून का रिक्त आहेत? कारण की ह्या भरत्या जवळपास दोन हजार वीसच्या पूर्वीच्या आहेत, म्हणजे दोन हजार वीस पासून भरती झालेली नव्हती. दोन हजार वीस पूर्वी म्हणजे दोन हजार एकोणावीस मध्ये असो किंवा दोन हजार अठरा मध्ये असो, तर तलाठी भरती झाली होती. जिल्हा परिषद जी आहे ती एकोणावीस मध्ये ऍड आली होती, पण तीही झाली नाही. तलाठी भरतीचा जर विचार केला आपण तर दोन हजार एकोणावीस ची शेवटची भरती होती आणि दोन हजार तेवीस मध्ये ही लेटेस्ट वाली भरती आली होती. पण तरीही दोन हजार एकोणावीस नंतर तेवीस आणि तेवीस नंतर पंचवीस म्हणजे गॅप तुम्ही पाहू शकता किती मोठा आहे. त्याचमुळे बऱ्याच विभागाच्या जागा सुद्धा रिक्त आहेत. आपण इथे बाकी विभागाबद्दल बोलणार नाही आहोत, तुम्ही या ठिकाणी पाहून घेऊ शकता की कोणकोणत्या विभागाची जाहिरात आगामी काळात दिसू शकते. तर सामाजिक व न्याय विभाग यामध्ये लिपिक पदाची जाहिरात येणार आहे. त्यानंतर नगर परिषद, नगरपंचायत यामध्ये सुद्धा जागा दिसतील. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ, नाशिक महानगरपालिका, अहमदनगर महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका, ठाणे, कल्याण डोंबिवली, चारी कृषी विद्यापीठे, त्यानंतर महाबीज महामंडळ, महाराष्ट्र वखार महामंडळ, वन विभागाची भरती, वनसेवक प्लस वनरक्षक चौदा हजाराच्या जवळपास जागा येण्याची शक्यता आहे, कारण की तेवढे पद रिक्त आहेत. पोलीस भरती सुद्धा आगामी काळात आपल्याला दिसेलच. पण आज आपण चर्चा करणार आहोत ती म्हणजे तलाठी भरतीच्या संदर्भात. तलाठी भरतीच्या संदर्भात या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत, कारण की त्याचीच बरेच आर्टिकल न्यूजपेपरमध्ये प्रसिद्ध होत आहेत. यापूर्वी मंजूर जागा जर पाहिल्या आपण तर त्यापैकी ज्या भरलेल्या जागा आहेत त्या जर सोडल्या तर रिक्त जागा आहेत एकूण दोन हजार चारशे तेहतीस, म्हणजे दोन हजार चारशे तेहतीस ह्या एकूण तलाठीच्या रिक्त जागा आहेत. म्हणून आगामी काळात आपल्याला दोन हजाराच्या जवळपास तलाठींच्या जागेंची ॲड येण्याची शक्यता आहे. इवन यामध्ये काही जागेंची वाढ सुद्धा होऊ शकते, कारण की दोन हजार तेवीस मध्ये शेवटची भरती आली होती आणि आता दोन वर्ष झालेली आहेत भरतीला. म्हणूनच आगामी काळात जी काही आपल्याला भरती दिसेल त्यासाठी दोन हजार प्लस जागेंची ॲड येऊ शकते. आता ही भरती कोण कंडक्ट करेल? जर दोन हजार पंचवीस म्हणजे या वर्षामध्येच ॲड आली तर शक्यता आहे की टी सी एस किंवा I B P S ही भरती कंडक्ट करू शकते. दोनपैकी एक कोणतीही कंपनी. यापूर्वी जे आहे ते टी सी एसने पेपर घेतला होता, मात्र आता जो आहे टी सी एस पण घेऊ शकते किंवा I B P एसला सुद्धा याचा कॉन्ट्रॅक्ट दिला जाऊ शकतो. ते डिपेंड आहे जाहिरात आल्याच्या नंतर. जाहिरात आल्यावर आपल्याला कळेलच की नेमकं कोणत्या कंपनीकडे करार दिलेला आहे किंवा कोणती कंपनी तुमचा पेपर घेईल. दुसरं म्हणजे असं की शैक्षणिक पात्रता काय आहे. आता ज्यांनी यापूर्वी अर्ज केलेला आहे त्यांना तर माहीतच आहे, पण जे नव्याने अर्ज करण्यास इच्छुक आहेत त्यांच्यासाठी इथे तुमचं ग्रॅज्युएशन असणं कंपल्सरी आहे. म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएट कंप्लीट असणं आवश्यक आहे तलाठी भरतीसाठी अप्लाय करायला, आणि प्लस त्यासोबत एम एस सी आय टीचं सर्टिफिकेटही तुमच्याकडे असणं आवश्यक आहे किंवा समतुल्य जरी असेल तरी देखील चालेल. म्हणजे तलाठी पदासाठी अर्ज करण्यासाठी तुम्ही ग्रॅज्युएशन मग ते कशातही असो, आर्ट असो, कॉमर्स असो किंवा सायन्स असो, कोणतीही स्ट्रीम तुमची असली, इव्हन ओपन विद्यालयामधून किंवा यशवंतराव मुक्त विद्यापीठामधून जरी तुम्ही डिग्री प्राप्त केलेली असली तरी या पदासाठी तुम्ही पात्र आहात. पेपर पॅटर्नचा जर आपण बोलायचा विचार केला तर पंचवीस पंचवीसचा पॅटर्न असतो. एकूण चार विषय आपल्याला असतात, त्यामध्ये मराठी, नंतर इंग्रजी, गणित आणि बुद्धिमत्ता म्हणजे मॅथ प्लस रिझनिंग, आणि चौथा विषय असतो तो म्हणजे आपला जी के. जी केमध्ये करंट अफेअरचा सुद्धा समावेश होतो. असे एकूण चार विषय आहेत. प्रत्येक विषयाचे पंचवीस पंचवीस प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण, याप्रमाणे दोनशे गुणांचा तुमचा पेपर घेतला जातो. आणि निगेटिव्ह मार्किंग वगैरे यापूर्वीच्या परीक्षांमध्ये नव्हती. आगामी काळात आपल्याला पेपर आल्यानंतर कळेलच, पण मागे जी काही भरती झाली त्याच्यावरून निगेटिव्ह मार्किंग तलाठी भरतीसाठी नव्हती. दोनशे मार्काचा पेपर घेण्यात आला होता. पंचवीस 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 प्रत्येकी विषयाचे प्रश्न होते, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण होते. याप्रमाणे शंभर प्रश्नांचा दोनशे गुणांचा तुमचा पेपर झाला होता. आणि कालावधीचा जर विचार केला तर दोन तासाचा कालावधी इथे तुम्हाला पेपर सोडवण्यासाठी मिळू शकतो. म्हणून एकूण एकशे वीस मिनिटे तुमच्याकडे राहतील. दोनशे मार्कांचा पेपर राहणार आहे आणि शंभर प्रश्नांचा समावेश त्यामध्ये असेल. आता जाहिरात कधी येऊ शकते तर दोन हजार पंचवीसच्या शेवटपर्यंत आपल्याला जाहिरात दिसण्याची शक्यता आहे. जर निवडणूक घोषित होण्यापूर्वी जाहिरातीची घोषणा केली तर, जर जाहिरातीची घोषणा येत्या दोन तीन महिन्यात केली नाही तर निवडणूक लागणार आहे आणि जाहिराती आपल्याला पुढच्या वर्षात सुद्धा जाण्याची शक्यता दिसू शकते. ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये निवडणुका घेतल्या जातील अशी अपेक्षा आहे. त्यापूर्वी या जाहिरातीची घोषणा येणं गरजेचं आहे, अन्यथा जर निवडणूकमध्ये आली तर निवडणुकीच्या नंतरच आपल्याला ही जाहिरात दिसू शकते. इव्हन आचारसंहिता जरी घोषित झाली तरी देखील नव्याने जाहिरात काढता येत नाही. हे पूर्वीच्या निवडणुकांमध्ये आपण पूर्वीच पाहिलेलं आहे की एकदा आचारसंहिता लागली तर तुम्हाला नवीन जाहिरात काढता येत नाही. मात्र ज्या जाहिराती किंवा ज्या जागा अगोदर काढलेल्या आहेत त्या तुम्ही भरू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला या वर्षात किंवा पुढच्या वर्षी हमखास याची जाहिरात दिसू शकते. सध्या जर आपण पाहिले तर अडीच हजार पदे रिक्त आहेत, म्हणजे दोन हजार चारशे तेहतीस पदे तलाठी जी रिक्त आहेत आता त्यापैकी किती भरल्या जातात, त्या संदर्भात आणखी काय जी आर येतो, शैक्षणिक पात्रतेबाबत काय माहिती समोर येते आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे की परीक्षा कोण कंडक्ट करेल हे आपल्याला जाहिरात आल्यानंतर समजेल. तुम्ही जर याची तयारी करताय तर चार विषय तुमचे कंपल्सरी असणं गरजेचं आहे, तो म्हणजे मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि गणित व बुद्धिमत्ता हे चार विषय तुम्हाला परीक्षेला राहतील. यापूर्वीही ते चारच विषय होते. एकूण दोनशे गुणांची परीक्षा होते. म्हणून तुम्ही जर तलाठीची प्रिपरेशन करत असाल तर त्याच पॅटर्नने अभ्यास करणं गरजेचं आहे. मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, गणित आणि बुद्धिमत्ता. यापूर्वीच्या जर तुम्हाला प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या टेलिग्रामला तुम्ही जॉईन होऊ शकता. दोन हजार तेवीसच्या किंवा दोन हजार एकोणावीसच्या सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येतील, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. जवळपास आपण प्रश्नपत्रिका ऑलरेडी टाकलेल्या आहेत, त्या जर प्रश्न तुम्ही पाहिले तर आगामी काळात जर पेपर झाला तर नक्कीच त्या प्रश्नांचा बेनिफिट तुम्हाला होईल. आता याबद्दल तुम्हाला काय वाटते, तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे का आणि तुम्हीही तलाठी भरतीची वाट बघताय का, ते कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. या संदर्भात जर आणखी काही प्रश्न असतील तेही तुम्ही विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून या संदर्भात कोणती महत्त्वपूर्ण माहिती जर समोर आली तर ती तुमच्याकडून मिस होणार नाही.